नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे अनेक रहिवाशांच्या घरातील फ्रीज, वायर जळून राख झालेले आहेत आणि त्याचमुळे जे आहेत याचं भरपाई अखेर आम्हाला कोण देणार? एक चिमुकलं बाळ जे आहे ते थोडक्यात बचावलेलं आहे. याचमुळे जे आहे या सर्वांची भरपाई आम्हाला कोण देणार अशी मागणी जी आहे हे रहिवाशी, हे कुटुंब जे आहेत, अनेक कुटुंब या ठिकाणी करतायत. बदलापूर पश्चिम सोनवलीच्या महावितरणाच्या ऑफिसमध्ये आपण सध्या आलेलो आहोत. मात्र या ठिकाणी कुठलाही न्याय जे आहे या रहिवाशांना मिळत नाहीये. त्यांच्या नेमकं काय घडलं आज सकाळपासून आपण बघतोय की शुक्रवार आहे. शुक्रवार म्हटला की हक्काचा दिवस समजला जातो लाईट जाण्यासाठी, वीज नसण्यासाठी. आज सकाळपासून बदलापूरमधल्या अनेक परिसरांमध्ये लाईट नाहीये. सकाळी दहा वाजेपासून लाईट गेलीये, पाच वाजता येईल सांगितलं जात आहे, मात्र तरी सुद्धा वीज जाते येते आणि त्याचमुळे कुठेतरी अनेक परिसरांमध्ये शॉर्ट सर्किट होत आहे, ट्रान्सफॉर्मर जळत आहेत आणि याच्यामुळे महावितरणवाले जे या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करतायत. काय घडलंय नेमकं म्हाडा कॉलनीमध्ये आपण जाणून घेणार आहोत. काही रहिवासी आपल्यासोबत असणार आहे. मॅडम, काय झालं नेमकं?
ते पाठीमागं शॉर्ट झालं आणि लाईट येत जात होती आणि घरातनं पूर्ण आग निघत होती, धूर धूर निघत होते आमच्या घरात.
काय काय नुकसान झालं?
आमचा वायफाय जळाला, मोबाईल चार्जर जळाला आणि जी फ्रीज वगैरे होती ती बंद पडली. हा, एवढा प्रॉब्लेम झाला. आणि जसं चालू केलं तसं पटपट आवाज येत आहे, आग निघते घरातनं, म्हणून आम्ही सगळं बंद करून ठेवले. आणि यांना कंप्लेंट टाकली होती आम्ही येऊन, ते चेक केलं, ते बोलतात का नाही तुमचा काय प्रॉब्लेम आहे, तुमचे केबल वायर नवीन टाका बोलते, तुमची वायरिंग जुनी आहे बोलते, मारा बिल्डिंगची पूर्ण वायरिंग करा बोलते. एवढा कुठं आणणार आम्ही?
या नाही काय बोला, काय बोलता?
आमचा असं म्हणणे आहे, आता आम्ही एमएससीबीत आलेलो तर आमची केबल ती नॉर्मल आहे, ती लोड शेडिंग घेत नाही तुमची एवढी बिल्डिंगची. चला आम्ही मान्य केली, आम्हाला तर आम्ही बघायला नव्हतं आलेलो तिकडं. आणि विषय काय आहे, नगरपालिकाने आम्हाला कसली केबल टाकून दिली. आम्ही गरीब रहिवासी, आम्हाला तर याच्यात काही माहित नाही, आम्ही एवढी शिक्षण केलेले नाहीये. आणि त्याच्या आमच्याकडून पूर्ण नगरपालिकाने पैसे घेतलेले आहेत, आम्हाला सगळं काही करून देऊ म्हणून आम्हाला शब्द दिलेला, पण आताच्या शब्दावरती नगरपालिका पण नाही चालली आहे. आणि आम्हाला ह्याच्या पुढं न्याय, आमचे आज एमएससीबी मध्ये आम्ही पंधरा दिवस झाले आम्ही कंप्लेंट दिलेले आणि रोज येऊन आम्ही एक एक दोन दोन जण कंप्लेंट देऊन जातो, तरी पण आमची काही ते सॉल्व्ह नाही केले आमचे. आज आमच्या इथं ट्रान्सफर मध्ये आग लागून आमच्या घरी फ्रीज, टीव्ही, आमचे लहान लहान लेकरू होते, आम्ही कामाला गेलेलो आणि ते सगळं काही शॉर्ट सर्किट होऊन आग पडला आमच्या घरी. आज उद्या आमच्या पोरांचा काही झाला असता, आमच्या पोरांना काही झाला असता त्याची जबाबदारी कोण, नगरपालिका घेणार आहे का एमएससीबी ऑफिस घेणार आहे, कोण घेणार आहे? आम्हाला तेवढा न्याय पाहिजे. जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही आम्ही एमएससीबी मधून हलणार नाही, आम्ही इथंच डेरा मांडून बसूया.
कुठले मीटर होते जे मीटर तुम्ही बोलताय की ट्रान्सफॉर्मर जळाले, जुने आहेत की नवीन होते?
नवीन मीटर आहे आमचं.
नवीन मीटर कधी बदलवले त्यांनी?
हा, आता म- दोन तीन महिने झाले.
तीन चार महिने झाले नवीन मीटर, तेव्हापासून आम्हाला बिल किती असं अकराशे बाराशे, आता आम्हाला बिल येतं दोन हजार बावीसशे रुपये बिल येत आहे. त्यांना सांगितलं ते बोलते तुमचा वापर एवढा आहे, आमचा पहिला पण वापर तेवढाच होता.
पहिला पण वापर तेवढाच होता, आता पण वापर तेवढाच आहे.
अ, ताई, काय काम करतात आपण?
आम्ही घरकाम करतो.
उदरनिर्वाह कसा चालतो?
आम्ही आम्ही एकटी राहते, मी घरकाम करते. माझा नवरा.
तुम्हाला किती येतं बिल? किती येतंय?
मला दोन हजार असं बिल येतं. आम्ही मग भरावंच लागतं ना मॅडम.
मग तुम्ही कसं भरणार एवढं बिल? कसं
नाही भरलं की मग कट करून जातात.
आम्हाला कट करून जातात, जबरदस्ती कट करून जातात.
कट करून जातात. कट करून जातात.
कट करून जातात.
हो, पर्यायच नाहीये. एक महिना नाही भरलं तर बिल कट करून जातात. मग काय करणार आम्ही?
तुमचा रेडिंग दिवसामध्ये एवढं पडतोय बोलते आणि आमचा वापर काय नाही. एकले असतं दिवसभर काय वापर असतंय?
मग नवीन मीटर बसवून सुद्धा ते मीटर मध्ये पण प्रॉब्लेम येतो.
हा, आणि आम्हाला विचारलं नाही, मीटर लावलं ना, आम्हाला विचारलं नाही, बिना विचारून ते काढून नेलंय.
कसं आहे माहितीये का मॅडम, आम्हाला कोणी विचारलं नाही, काय नाही. डॅड आले आमचे बिल मीटर बदली बदली करून गेले ते लोकांनी. आणि माझ्या दोन मुलीची मु- दोन महिन्याची मुलगी आहे माझी आता घरी. तर अचानक ते फायबर मधून आग आला असा ढापकणी ते डब्बी बी निघाली. तो काय झाला, वाय- उतर बोलतोय मी, अचानक फायबर आला तर आग बीग निघाली त्यामधून. तर माझ्या मुलीला काय झालं, असं काय केलं असं. आता मी घरी आहे म्हणून पटापट बंद केला. आता मी घरी नसतो, शुक्रवारी शिवाय घरी नसतो कधी. तर सव्वा उद्या काय झाला की कोण जिम्मेदारी घेणार याची? हा, हे हे बोलायला पाहिजे लोकांनी.
टीओडी मीटर बसवलेत आणि टीओडी मीटर बसवून सुद्धा जर अशा पद्धतीचं वातावरण होत असेल, अशा पद्धतीचे जर नागरिकांना त्रास होत असेल, तर मग अजून याच्यावरती काय बोललं पाहिजे? आपण कुठे एकत्रच राहतात?
सगळे सगळे माढा कॉलनी,
म्हाडा कॉलनी.
बोला ना तुम्ही काय बोला.
ते माढा कॉलनी आहे.
काय नुकसान झालंय?
नाही, आमच्या आमच्या घरात पण पूर्ण वायफायचं हे सगळं उडालंय आणि घरात शॉर्ट सर्किट अजून पण होतो. डीपी जर चालू केली तर, म्हणजे आता चालू केली तर सगळं जळू शकतं.
आमच्या घरात फ्रीज पण उडाला अचानक, ढमकणे आवाज आला फ्रीज मधून. तर काय करणार आम्ही?
आताच घेतले.
फायबर गेलाय, माझ्या भा- भावाचा टीव्ही गेलाय समोरचा. अचानक धुवा निघाला टीव्ही पाठीमागून.
आता तुम्ही इथे आलात तर इथे आल्यावर त्यांनी काय सांगितलं?
ते हे काय बोलतात, तिकडे जा. आम्ही इथं वरून कंप्लेंट टाकले, ते बोलतात साहेब तिकडे गेले, तिकडे जावा. आम्ही तिकडे गेला, तिकडे बोलतात साहेब इकडे नाही, तिकडे ऑफिसमध्ये आहे. आम्हाला इकडून तिकडून फिरवतात. आणि पंधरा वीस पंधरा वीस दिवस झाले आम्ही कंप्लेंट टाकलेले आहे.
साहेबामध्ये नगरपालिकामध्ये आहे.
असं एक दिवस नाही, रोज कोण पण येतात बघतात. पूर्ण बिल्डिंगचं एकत्र वायर खराब होतात कधी सांगा? एखाद्या बिल्डिंगचा खराब होऊ बघू शकता, पूर्ण अख्खी बिल्डिंगचा वायर खराब झाले असं बोलायला लागले आम्हाला. तर काय करणार आम्ही आता? अख्खी बिल्डिंगचा कसा बदली करणार?
एक दोन नाही, अठरा बिल्डिंग आहेत. अठरा बिल्डिंगाची एकत्र वायर केबल खराब नाही होऊ शकत. आम्हाला हे काही सांगितले तुम्ही प्रत्येक बिल्डिंगाची वेगळे वेगळे तुम्ही केबल चेंज करून घ्या. तर आमचं हे म्हणणे आहे, आम्ही चेंज जरी करून घेतला तर लोड शेडिंग जी तुम्ही आम्हाला केबल दिलेली आहे पूर्ण अ, तुमच्या ट्रान्सफॉर्मरला, मग ती लोड शेडिंग घेते का? तेवढी बिल्डिंगाची ती लोड शेडिंग घेते का? तुमची चुकी तुम्ही आमच्यावरती का टाकता? एमएसईबीची चुकी ती आमच्यावरती का टाकता? चला, आम्ही केल्यानंतर पण आम तुम्ही कंप्लेंट आम्ही तुम्हाला दिलेली, तुम्ही नगरपालिका तुमचा काम आहे विचारायचा, आमचा नाही. गरीब लोकांचा कोण ऐकत नाही. आम्हाला एकच बोलण्याचा म्हणणे आहे.
ऐकत नाही नगरपालिकावाले पण नाही का ऐकत अजिबात.
तुम्ही केल्यात याआधी तक्रारी केल्या?
आम्ही सगळे केलेले आहेत सगळेजण.
काय मागणी करतायत आता?
कसा आमचा जो पण नुकसान झालंय ते भरून द्यायला पाहिजे बस. काय काय मागणी नको आमचा.
चेक करा, आमची लाईट आम्हाला जशी होती तशी करून द्या. काय भरपाई, काय तुटला फुटलाय ते आम्हाला बनवू द्या.
आमच्या घरात
वगैरे ते खराब झालेले आहेत, ते आम्हाला भरपाई करून पाहिजे. आणि आमची लाईट पहिले जशी होती ती केबल बारकी आहे का जाडी आहे ते आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही माणसं आहेत, आम्ही जनावर नाही. आम्हाला तुम्ही कसे पण फेकून देणार.
खाणारा माणसं आहे, अख्खा दिवस काम करते ना, संध्याकाळी येऊन चूल पेटत आहे.
कामाला जातात.
हा, अख्खा दिवस असं उन्हामध्ये काम करते आम्ही. काय करायचं? असं झालं घरामध्ये आज पोरीला पोरीला नुकसान झालं असतं आज. काय करायचं मग? एक महिन्याची मुलगी आहे,
लहान
हा, आता झालेली आहे, महिना पण नाही झालाय.
एक महिन्याची आहे, त्याच्यावर उडून आलंय ते.
त्यांचे दिवस पंधरा सोळा दिवस झालाय, यांचा महिनाभर झालाय.
आता ब- डबी उडून आले अचानक ते फायबरची डबी, फायबर चार्जर फुटले, फायबर
छोटा मुलगा.
तुम्हाला मॅडम आमच्या घरीच घरचं पण तुम्ही अवस्था बघून घ्या एकदम.
फुटले, एकाच नाही.
एक दिवस
घरी पाहिजे तुम्हाला, घरी बघा तुम्ही जाऊन तिथं.
ते दुसऱ्या दिवशी ब- पकड घेऊन येतात आणि कापून जातात. एक दिवस बिल नाही भरलं तर.
ते आमचं म्हणणं नाही, हे लोक आमच्या माणसं पाठवा नगरपालिकाचे आणि आमच्या घरात सगळं चेक करायला लावा. काय काय प्रॉब्लेम झाला काय काय आम्हाला सगळं बनवून द्या. आम्हाला आता भीती आहे, आम्ही चालू नाही करू शकत लाईट.
या आधी जेव्हा साधे मीटर होते नॉर्मल तेव्हा तेव्हा
हा, काही प्रॉब्लेम होता, काही पण प्रॉब्लेम होता.
तेव्हा कधी कधी कंप्लेंट नाही केले, काय नाही केले.
बिल पण बरोबर आहे आपला बिल बरोबर.
पहिले होतं ना आमचं,
कधी आमची मोटर झालेली नाही, कधी आमचा बोरिंग झालेला नाही, कधी काय नाही. हे लावल्यापासून आम्हाला प्रॉब्लेम झालाय.
असं यायचं. आता एवढं एवढं बिल द्यायला दोन हजार अडीच हजार येते बिल, कुठलं भरायचं?
आणि तिथं विचारलं ना ते कम्प्युटर मध्ये बघतात, मग ते तुमचे एक दिवसाचा एवढा रेटिंग आहे. मग त्या मीटर मध्ये कसलं रेटिंग नाही होतं, याच्यामध्ये कसं रेटिंग येते
आणि न विचारता येऊन नवीन मीटर आम्हाला लावून गेले. आणि
जसं मीटर कापून आणलं या लोकांनी, कोणाला विचारलं पण नाही.
विचारलं पण नाही.
आता घरात सगळं बंद झालंय का लाईट?
बंदच आहे सगळे.
जसं चालू आहे तसं पडतंय.
यांचं म्हणणं आहे की यांच्या घरामध्ये एक चिमुकलं बाळ होतं आणि त्याच वेळेला ट्रान्सफॉर्मर जे आहे ते बाहेर जळालं, ट्रान्सफॉर्मर सगळ्या लाईटी जे आहे घरातल्या त्या जळाल्या आणि जर कधी काही जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण राहिला असता?
तुम्ही येऊन बघा आमच्या घरामध्ये.
किती वेळ झाला या ठिकाणी हे रहिवासी आलेले आहेत, मात्र एकही कर्मचारी काही उत्तर देत आहेत का तुम्हाला इथे?
आम्हाला कर्मचारी इथून बोलतात ते आमचं काम नाहीये, ते नगरपालिकेत जाऊन तुम्ही विचारा. नगरपालिकात आम्ही गेलेलो, नगरपालिकात गेल्यानंतर आम्हाला नगर नगरपालिकांनी काय बोलला, ते आमचं काम नाहीये, तुम्ही एमएससीबीत जाऊन विचारा. तर आम्हाला नगरपालिका इकडं इकडं पाठवतात आणि एमएससीबी वाले तिकडे पाठवतात. आमची कोण नोंद घेतली नाहीये. आणि आता एमएससीबी ऑफिसर तुम्ही लिखित लिखित द्या द्या आम्हाला, लिखित तुम्ही कंप्लेंट दिली का? या लोक पहिले लिखित आमच्याकडनं मागितलं पण नाही, लिखित कंप्लेंट द्या म्हणून मागितलं पण नाही. आता ते आमच्यावरती ढकलतात. आम्हाला हे नाही, जर न्याय आम्हाला न्याय नाही भेटत असेल तर आम्ही आमच्या लेकरा बालांना घेऊन येऊ, कारण की आम्ही त्या घरात राहणार नाही. आमचं आज नुकसान झालं असतं पोरा बालांचं तर आम्ही त्या घरात नाही राहणार. आम्ही एमएससीबीत येऊनच राहू इथं, किंवा आम्हाला नगरपालिकात जाऊन राहू. आम्हाला कुठंतरी एक पर्याय द्या, बस आमचा न्याय पाहिजे.
आम्ही ऑफिसामधनं दोन माणसं त्या दिवशी यांनी घेऊन गेले. हे माणसांनी दोन माणसं घेऊन गेले, ते आले बघितलं, मग ते तुम फक्त काय बाहेरनच बघितलं, मग ते तुमची केबल वायर खराब आहे. आम्ही त्यांना सांगितलं तुमचं मेन कनेक्शन कुठनं दिलाय, तिथं प्रॉब्लेम असेल तिथून शॉर्ट सर्किट होता, तुम्ही बघा. त्यांनी बघितलं नाही. मग तुम्ही वायर टाका, पैसे करा सगळे, आम्ही वायर टाकून देऊ बोलते, एवढं सांगितलं.
आता आता जेव्हा हे सगळं ट्रान्सफॉर्मर जळालेलं आहे, घरातल्या लाईटी जळाल्या, त्याच्यानंतर कोणी आलं का महावितरणाचा कर्मचारी?
ते ट्रान्सफॉर्म आलेले, ट्रान्सफॉर्मरचे इथं काय करून गेले ते आम्हाला माहित नाही.
घरात त्यांनी बघितलं तुमचं जळालं?
घरात कोणी काही बघायला आले नव्हते, आमच्या घरात कोणी आले नाही. आम्ही इथं थांबलोय.
इधर से कोई बाहर ही नहीं आया.
साहेब लोक ऑफिस मधून त्यांच्या खुर्च्या वरून बाहेर येऊन आमच्या गरीब लोकांची परिस्थिती बघायला सुद्धा आतापर्यंत कोण आले नाहीये.
विचारलं त्यांना मध्ये जाऊन?
हा, आतमध्ये जाऊन विचारले तर आम्हाला सांगितले की मोठे साहेब तिकडे गेले, तुम्ही अ, माडा कॉलनीमध्ये पोहोचा. तर आम्ही माडा कॉलनीमध्ये गेलो तर तिथं मोठे साहेब नव्हते, त्यांचे दोन एक दोन कर्मचारी होते, ते त्यांच्या ट्रान्सफॉर्मरचे इथं काहीतरी क- करत होते. त्यांना आम्ही विचारलं की साहेब कुठे आहेत, ते आम्ही ते पण आम्हाला उलटा जबाबमध्येच ब- बोलणं झालंय त्यांचा आमच्याशी.
लाईट बिल भरतात का तुम्ही सगळे?
एकदम प्रत्येक महिने आम्ही
महिना महिना क्लिअर आहे. एक महिना नाही वाढला, दुसरा महिना दुसरा विचारत नाही, काय नाही, डायरेक्ट मीटर कट करून नेतात. महिना महिना क्लिअर आहे आमचा लाईट बिल.
जे बदलापूरकर लाईट बिल वेळेवर भरत आहेत आणि तरी सुद्धा जर त्यांना अशा परिस्थितींचा सामना करावा लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट अजून दुसरी काही नाही. आज सकाळपासून लाईट नाहीये आणि जेव्हा लाईट येते त्यावेळेला ट्रान्सफॉर्मर जळतो, नाहीतर वीज जाते. बोलतायत ते कोणी काही?
नाही येणार बाहेर, नाही येणार बोलतो ते.
देवा नाही आहेत बोलतो ते लोकं.
अं, मध्ये जे कर्मचारी आहेत ते देखील काहीच बोलायला तयार नाहीये. आणि आता तुम्ही काय करणार आहात मग? आता पुढचं पाऊल काय आहे?
आमचा पुढचा पाऊल आम्हाला न्याय पाहिजे. आमची आमची लोड आमची लोड शेडिंग ऐका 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 आमची जे आता हानी झाली आहे, आम्हाला जे फ्रीज उडालाय, आमचे जे काही नुकसान झालंय, म्हणजे एलिट एमएससीबी ऑफिसच्या चुकीमुळे जे आम्हाला जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान आम्हाला भरून पाहिजे. आणि आमची लाईट जशी पहिले होती ती नगरपालिका करून द्या किंवा एमएससीबी करून द्या, ते आम्हाला करून पाहिजे. बस आमचं एवढीच मागे. जर आम्हाला नाही भेटला तर आम्ही सगळे अ, माडा कॉलनी वासी आम्ही येऊन इथं आमचा डेरा मांडू. बस आमचा एवढाच म्हणणं आहे आणि आम्हाला प्लीज न्याय द्या.
तुमचा काय प्रॉब्लेम सांगा साहेब.
काय झालं ताई? काय झालं?
आमचं पण उडालं का टीव्ही, फ्रीज सगळं बंद बंद होतं तरी उडालंय.
बंद होतं तरी पण उडालं.
हा, बाहेर कामाला मी चार वाजता आली,
एवढा जोरात लोड शेडिंग झालाय ट्रान्सफॉर्मर.
कामाला जाते आता कुलूप लावते आणि आता त्यांचं कसं उडा?
पोरगा एक आजारी.
आम्ही तर चालू करून ठेवत असेल, उडाला असेल, त्यांचं तर बंद आहे ना, कसं उडाले?
विचारा ना कर्मचाऱ्यांना मध्ये जाऊन त्यांना जाब विचारा ना तुम्ही लोक.
हा, ते बाहेरच नाही येत तर येऊन त्याला खेळ.
तुम्ही लाईट बिल भरतात तर विचारा तुम्ही त्यांना प्रश्न विचारा.
जर अजून एक अजून एक विषय अजून एक विषय जर आता आम्ही कर्मचारीला जाऊन विचारतो, आतमध्ये जे मोठे साहेब आहेत त्यांना जाऊन विचारतो, तर त्यांचा पण प्रतिउत्तर जर नाही झाला, आम्हाला आमचे भरून जरी नाही भेटले आणि आमचं काम जर पुढे नाही झाला तर याच्या पुढे आम्ही लाईट बिल नाही भरणार आणि जे लाईट बिल आमच्याकडनं मागायला येणार त्याच्याप्रमाणे आम्ही काय आम्हाला कारवाई करायची ते आमच्या हिशोबाने आम्ही करूया. बस एवढा आम्ही त्रासमध्ये आलेलो, एमएससीबी पासून आम्ही त्रासमध्ये आलेलो, आमची कोण ऐकत नाही त्याच्यामुळे आम्ही त्रासमध्ये आलेलो. आमचे पोरं बाळा मेले असते आज, आमचे पोरं बाळा लहान लहान लेकरू आमचे मेले असते.
आणि आमची पहिल्याची जे मीटर आहे, आम्हाला पाहिजे ते मीटर लावल्यापासून आम्हाला त्रास झालाय.
बस आम्हाला एवढाच दुःख आहे, आम्हाला एवढाच दुःख आहे.
ते मीटर लावल्यापासून त्रास आहे आम्हाला. पहिलेचे आमचे मीटर लावून द्या बोलू, आम्हाला विचारून काढले नाही.
आमचे आमचे मीटर आम्हाला लावा जुने आणि आम्हाला पूर्ण क्लिअर करून द्या, बस आमची एवढी मागणी आहे. चला या साहेबाकडे जाऊया.
बघूया आपण ते काय बोलतात तर.
सगळे या.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. आपण जे आहेत आता सोनिवली या ठिकाणी आलेलो आहोत. कर्मचारी जे आहेत ते काही उत्तर देत आहेत का बघूया.
कोणीच नव्हते आलेले तिथे. तुम्ही बोललो तिकडे आले नव्हते.
कोण नाही आले.
हा, मग आम्ही कोणत्याशी बोला आता?
तेव्हा साहेब हे बोलतात,
साहेब नमस्कार.
व्हिडिओ घे.
आमच्या तिथं तुमच्या ट्रान्सफर मध्ये जे आमच्या इथं म्हाडा कॉलनी ट्रान्सफर मध्ये आग पेटली जोरात, म्हणजे ब्लास्ट झाला. ब्लास्ट होऊन सगळे बिल्डिंगाचे फ्रीज, लाईटी जेवढे पण होते, बोर्ड वगैरे सगळे सगळे जळालेत आमचे. आमच्या घरी लहान लहान लेकरू पोरं बाळा होते. आता ते आग वगैरे सगळे जर पडले. आम्हाला जसे आमच्या बायकाला लेकरू आम्हाला फोन केले वरडून, तेव्हा आम्ही कामावरनं पळून आलो. पळून आल्यानंतर आम्ही घरी बघितला, काही चालू नाही केला आम्ही. त्याच्यानंतर आम्ही इथं एमएससीबीत आलो. एमएससीबीत आलो, साहेबांना भेटला. साहेब काय बोलले, ठीक आहे तिथं काम चालू आहे तुमचं, तुम्ही जावा तिकडं, मोठे साहेब आलेले म्हणून सांगितले. तिथं आम्ही गेलो तर तुम्ही पण नव्हते तिथं, मोठे साहेब आले नव्हते तिथं. नाही तिथं तिथं आले नाही. साहेब सुट्टीवरती आहे की आम्हाला नाही माहिती. आमचा आज समजा ते शॉर्ट सर्किट होऊन आमचे सामान जळाले. ऍटलिस्ट समजा ते आग पेटून आम्ही घरी नसत, आम्ही माणसा कोण नव्हते, आमची बायका होते फक्त. ते आग पेटला असता आमच्या घरी आमचे पोरं लेकरू मेले असते, तर त्याची जबाबदारी आम्हाला कोण घेणार हे आम्हाला पाहिजे. आणि आमची लाईट पहिले जशी होती तशी आम्हाला लाईट पाहिजे. आणि त्याच्यानंतर आणि आणि विषय आमची जे आज लाईट प्रत्येक आमचे जेवढे गोरगरिबाचे आहेत, ऐका ऐका, जेवढे पण गोरगरीब आमचे तिथं आम्ही राहतो, आम्ही कमवून खातो, पाचशे रुपयाचे पगारवरती कमवून खातो.
बोलवलं तिला आता. त्याचे कोणाचं काय झालं त्याच्या अर्जावर व्यवस्थित लिहा, सगळं नावं गावं लिहा, आम्ही वरिष्ठांना फॉरवर्ड करू दे.
साहेब हे नाही का, आता तुम्ही घरी चला आमचा.
आलं का लक्षात?
फॉरवर्ड करा आणि आमचे नुकसान आम्हाला भरून द्या.
हा, नाही, आमचं काम तुमचं जे आता ट्रान्सफॉर्मर ज्याचं त्या नादुरुस्ती झालेली आहे ते ट्रान्सफॉर्मर आता रिपेअर करायला गँग येते आमची, ती रिपेअर करते आता.
आणि आमची
पण साहेब तर नुकसान झाले
त्याचे त्याचे त्याचे
ऐका ऐका अजून एक मॅडम, हा सर तुम्ही जे बोलले ते एकदम करेक्ट. तुम्ही ट्रान्सफॉर्मर आता दुरुस्त करून देणार, ठीक आहे, ओके. आता माझ्या घरातली सगळी काही वैरी जळली, सगळे वैरी जळली आणि तुम्ही दुरुस्त केल्यानंतर पण माझ्या घरी पॉवर येऊ शकते, लाईट येऊ शकते आज रात्र.
ट्रान्सफॉर्मर पर्यंत आमचं काम आहे, ट्रान्सफॉर्मर रिपेअर करणं.
त्याच्या पुढं अच्छा एक एक साहेब एक माझा एक म्हणणे आहे, एवढा एक माझा प्रश्न आहे. ट्रान्सफर पर्यंत तुमचं काम होतं, ठीक आहे, मान्य केलं मी. आता पुढं ऐका, पुढं जे कनेक्शन आली तिथून वायर जळली, ती ट्रान्सफॉर्मरची चुकी आहे का आमची चुकी आहे का कोणची चुकी आहे?
तो एक तांत्रिक बिघाड झाला, तो कोणी मुद्दाम नाही केला तो बिघाड.
तांत्रिक बिघ आता समजा एक माणूस जरी मेला असता आमच्या घरी, माझ्या पोरा मेला असता तर ती पण नाही.
असं नाही होत.
ऐका ऐका, मी असाच आज असाच प्रश्न झालाय आमच्या बरोबर साहेब, आज प्रश्न आमच्या बरोबर असाच झालेला आहे.
असं नाही, आग निघाला साहेब, आग निघाला तेव्हा तर आला ना आम्ही. बिल्डिंग एक एक घर झाला नाही गोष्ट.
उद्याच्या दिवशी ऐका एक मिनिट,
सोमवारी या तुम्ही, आमचे मोठे साहेब येतील सोमवारी, ते घेतील.
मला आम्हाला साहेब हे बघा, आम्हाला ऑन the spot न्याय पाहिजे, ऑन the spot न्याय पाहिजे. सोमवारपर्यंत आम्ही विदाऊट विदाऊट लाईट आम्ही पाहणार नाही. आणि
सोमवारपर्यंत काय अंधारात झोपायचं आम्ही? घरात नाही एक एक नाही करायचं का?
आता जसं चालू काय तसं आग पेटतं, जसं फटफट आवाज येत आहे घरात. कसं राहायचं मग आता आम्ही बिना लाईटी वगैरे?
तुमच्या समोर साहेबांना सांगितले सोमवारपर्यंत आम्हाला नाही भेटत, तर सोमवारपर्यंत आम्ही कुठं राहायचा ते तुम्ही विचारा. आणि किंवा आम्हाला
फ्रायडे, आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार
मी नाही, मी ऑथॉरिटी नाही मॅडम, मी ऑथॉरिटी नाही मॅडम.
काय करणार?
अथॉरिटी कोण आहेत सर? अथॉरिटी कोण आहेत?
पण ते जाणार कोणा?
वाघमोडे साहेब.
ते वाघमोडे साहेब अं, म्हणजे आम्हाला कुठं अं, वा-
आम्ही प्रस्ताव काढून वरती, आम्ही याची माहिती
पण तुम्ही पण आता त्यांच्या घरात लाईट नाहीये, त्यांचं सगळं जळालंय, मग ते
रिपेअर करतोय आता, ट्रान्सफॉर्मर रिपेअर करतोय आम्ही आता.
ट्रान्सफॉर्मर रिपेअर करणार, आमच्या घरी लाईट नाही त्याचा काय?
तांत्रिक बिघाड झालेला आहे मॅडम, तो तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्यासाठी माणूस येतो.
एवढा पावर अचानक आली ना, एवढा पावर आली ना, ठप कोणी आवाज असा वाटला फटाका फुटला घरी. पुन्हा फ्रीजचा कॉम्प्रेसर झालेला आहे, पुन्हा माझ्या वायफायचा.
आमचं म्हणणं हेच आहे, आज समजा तांत्रिक बिघाड झाला ठीक आहे, उद्या आमच्या घरी काही कोणाच्या एक- आम्ही गोरगरीब आहे, आमच्या घरी काही जरी झाला असता तर सगळे कर्म म्हणजे जे मोठे साहेब लोक आहेत ते काय बोलले असते, तांत्रिक तांत्रिक प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे ते जळून मेले गरीब लोक.
तुम्ही वरिष्ठांना फोन लावून बोलू शकतात ना या संदर्भात? सांगितलं तुम्ही त्यांना, त्यांचं काय उत्तर आलं?
सोमवारी येत आहे, बघताय ते
पण आता त्यांच्या घरात आता लाईट नाही, त्यांना आता
गँग
पण साहेब घराचा आतमध्ये
वायरमॅन आले
नाही आमच्या इथे कोण
आता येत आहे माणसं आमच्या या अंबरनाथवरून येत आहे, तो ट्रान्सफॉर्मर रिपेअर करताय आता ते.
बदलापूरमध्ये नाहीये कोणी कर्मचारी, जर असं काही झालं
नाही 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 ट्रान्सफॉर्मर खोलावा लागतो मॅडम तो.
मग ती बदलापूरमध्ये आपल्या कोणीच नाहीये तसे कर्मचारी,
एजन्सीचा माणूस अंबरनाथला काम करत होता, तो आता इकडे येतोय.
म्हणजे अंबरनाथ आणि बदलापूर मिळून असेच माणसं आहेत का सोबत?
हो हो
आणि आम्ही अ, साहेब आम्ही जेव्हा इथं कंप्लेंट पंधरा दिवस पासून आम्ही कंप्लेंट टाकत येतो तर तिथं सांगतात की तुमची अ, ती ट्रान्सफॉर्मरवरून तर तुमची केबल एकदम दुरुस्त आहे, चांगली आहे ती. हा मग तिथून जे क- प्रत्येक बिल्डिंगला तुम्ही सप्लाय दिले ती दुरुस्त नाहीये.
हो, चांगलं होतं.
अ, म्हणजे जे नगरपालिकांनी किंवा तुम्ही लोकांनी म्हणजे अ, जेव्हा तुम्ही परमिशन दिला असेल तेव्हाच नगरपालिका पुढे, आम्ही तर नव्हतो पहिले तिथं राहायला, आम्ही आल्यानंतर ते कुठली केबल टाकली आम्ही खोदून नाही बघितली तिथं. आता ते इथं आल्यानंतर आम्हाला काय सांगतात की ती केबल लोड शेडिंग तुमची घेत नाही, तुम्ही ती चेंज करून घ्या. तर याच्यात काय आम्ही चेंज करून घ्यायचा का आम्हाला गव्हर्नमेंट म्हणजे सुवि- नाही नाही ती काही एमएससीबी
चेक करून घेऊ
तुमचे साहेब कसं आहे माहिती आहे साहेब, तुमच्या कर्मचारी आहे ना साहेब, एक मिनिट साहेब, साहेब तुमच्या कर्मचारी कंप्लेंट टाकतो ना आम्ही, तुमच्या कर्मचारी काय बोलतात,
चेक करा.
ते नगरपालिका
तुमचे वायर सिंगल बेस मध्ये आहे, ते आमच्या चुकी नाही, ते ते तुमच्या चुकी आहे असं बोलतात. ते आम्ही एवढा महागडा वायर कुठून आणायचा? आम्ही करणार पाचशे हजार रुपये काम करणार जास्ती असे, ते आम्ही कुठून भरणार? ते पन्नास पन्नास हजारचे वायरचे बंडल बोलतात, आम्ही कुठून आणणार साहेब तुम्ही सांगा.
आता यांचं जे नुकसान झालंय ते ते स्वखर्चाने करतील की महावितरणाकडनं त्यांना मिळेल?
आणि
आम्ही काय सांगू शकत, आम्हाला नाही सांगू शकत ते.
काहीच नाही.
ते कोणाला सांगायचं तर आता आम हा नाही साहेब, अ, एक आमचा एक म्हणणं आहे, तुम्ही आता ऐका ऐका तुमचे नाही नाही तुम्ही जे सांगितले तुमच्याप्रमाणे तुमच्याप्रमाणे
तुम्ही अर्ज करा दादा, अर्ज करा, अर्ज करा. तुमचं काय आहे, तुमचं काय नुकसान झालेलं आहे तुम्ही अर्जावरती द्या. प्रत्येकाचं कोणा कोणाचं काय नुकसान झालं ते अर्जावरती द्या.
हा ते समजा ते पुढं अ, म्हणजे तुम्ही पुढं पाठवणार, ते तुम्ही फॉरवर्ड फॉरवर्ड करणार.
हा, पुढे पुढे फॉरवर्ड करणार, पुढे फॉरवर्ड
म्हणजे हा नाही भेटता भेटता आम्हाला वाटतो आम्ही अ, आमचे केस पिकतील आता, आम्हाला वाटतो असा.
आले तेव्हापासून पैसेच भरायचे काम करतोय आम्ही.
आम्हाला नाही वाटत गव्हर्नमेंटच्या
करणार. पैसे घेतलेले
इथं
कामं एवढे लोक
आहेत
आले तेव्हापासून आम्ही पैसे भरायचेच काम करतोय.
तर उद्या आमचे पोरं जरी मेले असते किंवा गरीब एखाद्या गोरगरिबांचे पोरं मेले असते तर साहेबांना लोकांनी पण असं सांगितलं असतं, एक काम करूया आपण, अं,
नाहीये.
ते सोमवारून
आपल्या घरी तर आता सोमवारपर्यंत लाईट नाहीये, साहेबांच्या सांगण्याप्रमाणे आज सोमवारपर्यंत तर लाईट नाहीये, तर नाही पण आमच्या घरी शॉर्ट सर्किट झाला
त्यांच्या घरात लाईट येईल का? पण त्यांनी चालू केलं की लाईट चालू केलं
चेक चेक करू द्या त्याला आधी, चेक करू द्या त्याला आधी, चेक करू द्या ना मॅडम.
ठीक आहे ठीक आहे, जे उडालेत.
आधी ट्रान्सफॉर्मर चालू होऊ द्या, मग एक स्टेप.
एवढ्या वेळापासून का नाही आले ते मग चेक करण्यासाठी त्यांना?
कोण?
नाही नाही ट्रान्सफॉर्मर बंद केला मॅडम.
किती किती वेळ झाला झालाय?
आम्ही एक अ, दोन तासापासून दोन तासापासून आम्ही फिरत आहे.
तासापासून थांबले, मग तेवढ्या वेळात
एक तास झाला, एक तास झाला, एक तास झाला, एक तास हो,
एक एक दोन तास झाला साहेब, उडून अगोदर झालाय. आम्ही कामावरनं येऊन इथं म्हणजे समजा आता दोन तास झाले, हे घरी आहेत बायका, काही बायका घरी.
होऊन जाईल मॅडम, एक तासाच्या आत होऊन जाईल.
तासानंतर हे लोक आले. एक तास लाईट चालूच होती, तरी पण शॉर्ट सर्किट आमच्या घरात चालूच होते. लाईट मेन आज शुक्रवार असून लाईट घालवली नाही.
अतिशय अं, भयंकर.
लाईटीमध्ये पूर्ण शॉर्ट सर्किट झालाय.
काय करायचं ठरवलंय आता?
आम्ही जर आम्हाला समजा आज अ, साहेबांच्या प्रमाणे आता समजा लाईट ते चेक करायला येणार आणि प्रत्येक आमच्या गोरगरिबांच्या घरी जर लाईट एखाद्याच्या घरी माझी आता स- कोणाची वायर जळली आहे, कोणाची काय काय फ्रीज वगैरे टीव्ही वगैरे जळले, ठीक आहे, ते साहेब येऊन म्हणजे ते चेक करून आम्हाला अ, सांगतात की सोमवारपर्यंत तुम्हाला म्हणजे आम्ही पुढचं काम करू, ठीक आहे. आता समजा अ, एक सात आठ जणांकडे लाईटच पूर्ण वायर जळाले, ते आज लाईट नसेल तर आम्ही येऊ आणि एमएससीबीत किंवा आम्हाला जिथं जागा दाखवतील तिथं येऊन आम्ही पो- आमचे लेकरू बालांना घेऊन येऊन झोपू आम्ही, बस एवढाच आमचं म्हणणं आहे.
धन्यवाद दादा. आपण जर बघत असाल या ठिकाणी आता तर सोमवारपर्यंत थांबा असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र आजचा शुक्रवार आहे, लहान लहान मुलं यांच्या घरामध्ये आहेत. आता हे नागरिक जे आहे सोमवारपर्यंत कसे थांबतील आणि नेमकं काय करतील हा खूप मोठा प्रश्न आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही जे आहे आता आमच्या कुटुंबाला घेऊन एमएससीबीच्या ऑफिसमध्येच येणार आहोत आणि याच ठिकाणी रात्री जे आहे आम्ही वास्तव्यास राहणार आहोत, याच ठिकाणी आम्ही राहणार आहोत. आता खूप भयंकर परिस्थिती आहे महावितरणाची जर आपण बघत असाल तर कर्मचारी जे आहेत त्यांना काही माहित नाही, अभियंता जे आहेत त्यांना काही या ठिकाणी माहित नाहीये. फक्त आणि फक्त उडवा उडवीची जी आहेत उत्तरं आपल्याला बघायला मिळत आहेत. नागरिक त्रस्त झालेले आहेत, स्वतःचा जीव मुठीत घेऊन जे आहे घरांमध्ये राहत आहेत, मात्र तरी सुद्धा काही त्याच्यावर उपाय निघत नाहीये. काय बोलणार, काय मागणी करतात माझा?
आता आमची एवढीच मागणी आहे, आम्हाला लवकरात लवकर येऊन तिथं ऑन the spot जे पण मोठे साहेब आहेत, जे पण कर्मचारी आहेत, आम्हाला येऊन ऑन the spot तिथं बघा आमचे काय जळालेत काय नाही जळालेत, आम्हाला ऑन the spot तुम्ही लिखत करून घ्या. यांच्या यांच्या आमच्या एमएससीबी कडून चूक होऊन ही जळाली, आम- हे तांत्रिक अं, होऊन म्हणजे ते जळालेत म्हणून सांगतात. आज उद्या जर आमच्या को- कुठल्या पोरा लेकरू बाळांना जर धोका झाला असता तर हे- हे असेच सांगितले असते आम्हाला की हे एक दुर्घटना झाली आहे, तर आम्ही हे एक्सेप्ट करणार नाही.
मॅडम, आणि पावसाळ्यात आमची बिल्डिंग एवढी लिकेज होते ना, आम्हाला घरात बसायला, जेवण सुद्धा बनवायला गेलो ना तरी पाणी टपकत राहतो. आम्ही कितीदा
हो, आमच्या घरात पण आहे.
आम्हाला नगरपालिकाने पण बरोबर सुविधा नाही दिली आहे, जे आम्हाला बोललेले होते तरी पण आम्हाला सुविधा नाही दिली.
कितीदा नगरपालिकेला सुविधा नाही दिली आहे. आम्ही पन्नास पन्नास हजार रुपये आम्ही भरलेत घरासाठी, तरी आम्हाला बरोबर
पैसे भरले, कर भरतात, सर्व
सगळं भरतंय आम्ही.
कर अकरा अकरा हजार रुपये आम्हाला कर दिलेले, तर अकरा अकरा हजार कर नाही भरले तुम्ही.
आता आम्ही इथे येऊन तीन
नगरपालिकाने आम्हाला बोलली की अकरा अकरा हजार तुम्ही कर नाही भरले तर तुम्ही हे व्याज वा- लागून पुढे येऊच जाणार तुम्हाला.
तीन तीनच वर्ष झाले
तर आम्ही घाबरून
इथे येऊन तीन व- तीन वर्षच झाले.
आम्हाला इथं येऊन तीन वर्ष झाले. आम्हाला टॅक्स पावती किती किती दिली आहे? पंधरा पंधरा हजार, वीस वीस हजार. ग- गरीब लोक कसं काय भरणार? मी तर एकटी राहते, मी कुठनं भरणार? मी घरकाम करते.
एका एखाद्याचा नवरा मेलेला आहे, एखाद्याचा काय काय आम्हा आमच्या आमच्यामध्ये एवढा त्रास आहे, कोण आम्हाला विचारायला नाही येत मॅडम.
माझ्या हसबंडने आम्हाला टॅक्स दिलेली आहे.
आम्हाला एकच म्हणणे आहे, गरिबांना तू तात्काळ न्याय भेटला पाहिजे. जेवढे पण मोठे साहेब लोक आहेत त्यांच्याकडून आम्ही हात जोडून विनंती करतो, आम्हाला तात्काळ
काय नाही भरायचं बोललेले, मेंटेनन्स नाही भरायचं, काय नाही भरायचं बोललेले. आणि आम्हाला इथं येऊन
एवढा एवढा एवढ्या समस्या आहेत बदलापूरमध्ये, तुम्ही
तात्काळ न्याय द्या.
आम्ही पा-
मतदान करतात का तुम्ही लोक?
सगळे करतात.
तरी तुम्हाला वाटत नाही का समस्या वाढतच चालल्या आहे? तुम्ही दरवेळेस बोलत नाहीत का मत मागत?
आम्ही काल पण सांगितलं नगरसेवकाला, पण इथले नगरसेवक आम्हा- आम्हाला इथपर्यंत आलेले नाहीत अजून.
काल आले होते ना, तर त्यांना सांगितलंय का असा प्रॉब्लेम आहे, ते बोलले हो
ते सुभाषनगरचे आलेले.
आम-
पाठवतात माणसं करून.
त्या साईडचे आमचे नगरसेवक चांगले होते.
ऐका, आमचे आमचे आम्ही जे ऐका, आम्ही जे जुने जाग्यावरती होतो तिथले नगरसेवक आम्हाला विचारायला यायचे. काय राजेश शर्मा झाले, राजन, जेवढे पण राजन दुले आमचे ओळखीत आहेत, प्लस मंगेश जुले साहेब, सूरज मुठे, हे सगळे जे अं, म्हणजे नगरसेवक आहेत आम्हाला ते विचारायला यायचे. आणि जेव्हापासून आम्हाला ईस्ट मधून टाकून वेस्ट मध्ये टाकले, इथले नगरसेवक आम्हाला ना विचारायला येणार तीन वर्षात, आणि तुम्ही काय सुखी आहे दुखी आहे, तुम्हाला काय त्रास आहे, कोण विचारायला आला नाहीये.
प्रॉब्लेम नाहीये. आणि आमची बिल्डिंग एवढी लिकेज आहे ना, हिशोबाच्या बाहेर लिकेज आहे आमची.
आणि आमची जी अं, खरवईची जी एमएसईबी ऑफिस होती ती आम्हाला तात्काळ अं, काही पण प्रॉब्लेमला लगेच येऊन आमची ती सॉल्व्ह करायची.
आणि कचरेवाले पण येत नाही, रोज नाही येते.
सोनोलीची आम्हाला एमएसईबी आम्हाला ही सुविधा देत नाही, आम्हाला खूप त्रास आहे यांच्याकडनं.
आणि रस्त्यावर फेकलं तर रस्त्यावर कशाला फेकलं बोलतात. कचरा पण नाही उचलायला येत आमच्याकडे, काहीच नाही येत.
आता तुमच्या समोरच मीडियावाले समोर आम्हाला बोलले सोमवारपर्यंत न्याय भेटेल. आता सोमवारपर्यंत जर आमच्या घरी एखाद्याचा लाईट सगळं काय आमचे झालेले असेल तर आम्ही सोमवारपर्यंत झोपायचा कुठं ते आम्हाला एमएसईबी सांगू द्या, किंवा कोण जे मोठे जे बदलापूरचे जे मोठे मोठे लोक आहेत ते आम्हाला सांगा आम्ही कुठं जाऊ, रोडवरती झोपायचा तर आम्ही तिथं पण झोपायला तयार आहे.
नगरपालिकावाले लोक थांबतो काय पण
आणि असं नाही का त्यांना नाही सांगितले, महिन्यापासून त्यांना सांगितलं आम्हाला शॉर्ट सर्किट होत आहे, कमी
आम्ही सगळं काही आम्ही त्रासमध्ये आलेलो आहे, आम्हाला न्याय म्हणजे न्याय पाहिजे बस.
इथं पाणीचा पण प्रॉब्लेम होता.
जास्त लाईट होते, कमी जास्त लाईट होते, महिन्यापासून सांगितलंय.
पाणीचं पण आम्ही स्वतःहून कलेक्शन घेतली तेव्हा आम्हाला पियाला पाणी आहे इथं.
पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये बिल भरले आम्ही, म्हणून ते म, पाणीचं हे केलं आम्हाला.
पाण्याचा पण बिल एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पाणी
ते पाणीचं पाणीचं पण ना एवढं बिल यायचं ते भरले आम्ही. पहिलेच कधी ते करून आले टाकले, त्यांचं बिल आम्हाला दिले, आम्ही भरले पूर्ण बिल.
चाळीस चाळीस हजार रुपये मॅडम, चाळीस चाळीस हजार रुपये एक एक बिल्डिंगला तीस तीस
भयंकर प्रकार आहे.
खूप प्रॉब्लेम आहे आम्हाला या बिल्डिंग मध्ये आलो तेव्हापासून.
चाळीस चाळीस हजार रुपये बिल आलेले.
आमच्याकडे एक रुपया सुद्धा राहत नाही.
त्याच्यातून त्याच्यातून काही म्हणजे आता पाणी नाही, पाणी नाही तर माणूस जगू कसे शकतो?
काळच
त्याच्यामुळे ते काही जीवाला त्रास घेऊन काही बिल्डिंगवाले भरलेत, काही बिल्डिंगवाले अजूनही भरले नाहीये. त्यांचे ब- पाणीचे ते लाईन काप कापून टाकलेत. वॉटर सप्लाय पण आम्हाला सगळ्याकडून आम्हाला त्रास आहे मॅडम. आम्हाला कोण विचारत नाही, यामुळे आम्हाला खूप त्रास आहे. आता एक एक बिल्डिंगाचे चाळीस चाळीस हजार रुपये अजून पाणीचे बिल पण बाकी आहे, ते भरलेच पाहिजे, नाही तर तुमचे पाणीचे अं, खंडणी करण्यात येईल. आता लाईट बिल एमएसईबी वाले सांगतात सोमवारपर्यंत तुमचं काम होणार, तर म्हणजे गोर गरिबांचा यात बदलापूरमध्ये कोण आहे का नाही आहे एवढा आम्हाला कळू द्या.
नाही हरकत.
अतिशय भयंकर परिस्थिती आहे. महावितरणाच्या कार्यालयामध्ये येऊन सुद्धा न्याय मिळत नाहीये. मात्र सोमवारपर्यंत थांबा असं सांगण्यात आलेलं आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.